श्री स्वामी समर्थ सगळ्यांना नमस्कार मंडळी. आज ना मंडळी खूप जुनी रेसिपी बनवतोय आपण. तर माझ्या माहेरच्या देवाला हा मलिदा चालतो. तर हा बाजरीचा मलिदा आहे, बाजरीच्या भाकरीचा मलिदा म्हणू शकताय. तर खूप जुनी रेसिपी आहे आणि त्या देवाला हाच मलिदा चालतो. तर माझी आजी, आई सगळेजण हाच मलिदा बनवतात दरवर्षी यात्रेमध्ये त्यांना नैवेद्य वगैरे दाखवतात, तर हाच मलिदा बनवतात. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान आहे खायला, पौष्टिकही आहे आणि झटपट होणारा आहे. तर जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही याच्यावर. दूध आणि तूप घालून खातात याला, किंवा भात वगैरे थोडंसं मिक्स करून खाल्लात तरी चालेल, अप्रतिम लागतो. तर इथं मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जसं भाकरीला पीठ मळून घेतो ना तसंच मळून घ्यायचं आहे. बरं, आता थोडं थोडं पे पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. थोडीशी पिठाची आपल्याला मालिश करून घ्यायची आहे किंवा मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे मऊसूत असं मलिदा तयार होतो आपला नंतरनं पुढं चालून. तर आता इथं बघू शकताय थोडंसं मळून झाल्याच्यानंतर तर आता इथं मळून झाल्याच्यानंतर एक भाकरीचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि मोठी भाकर बनवायची आहे किंवा जाडसर भाकर बनवायची आहे म्हणू शकताय. या ठिकाणी मी गोळा बनवून घेत आहे. तर तुम्हाला गोळ्याहून वाटतच असेल की किती मोठी आपण भाकर बनवणार आहोत आणि जाडसर बनवायची आहे, म्हणजे जेणेकरून भरडसर याचं वाटण बनलं पाहिजे. आता ते हातानं न चुरता आपण त्याची पण प्रोसेस मी फटाफट दाखवलेली आहे, जास्त तामझाम करायची नाही म्हणून. तर आता इथं बघू शकताय मी भाकर तव्यावर टाकून देत आहे. पहिलंच तवा गरम करून घ्यायचा आहे. बघू शकताय कितपत जाडसर मी भाकर केलेली आहे या ठिकाणी. बरं, आता वरनं पाणी लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनं खमंग भाजून घ्यायचं आहे अगोदरच आपल्याला. तर वरचं पाणी हडकल्यासारखं दिसलं की लगेच कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत भाकरीच्या आपल्याला आणि दोन्ही साईडनं मस्त असं भाजून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर आता इथं बघू शकताय जे काठं वगैरे भाजत नाहीत ते सुद्धा मी असं अशा पद्धतीने व्हिडिओ दिस दिसल्याप्रमाणे मी भाजून घेत आहे. बरं, आता इथं गरम जोपर्यंत भाकरी आहे तोपर्यंतच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता दोन भाकरी मलिद्याच्या मी बनवून घेतल्या होत्या जाडसर. तर आता त्याला असं हातानं मोठं मोठं चुरून घ्यायचं आहे आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे एक. आता ते मिक्सरचं भांडं मी मीडियम घेतलेलं आहे. बरं, आता याच्या माझी आजी म्हणा, जे जुनी पिढी आहे ते उखळात वाटून हा बनवायचे, पण आता इथं सगळा जमाना फास्टचा निघालेला असल्यामुळे मी थोडंसं इथं भरडसर वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. तर फटाफट होते ही प्रोसेस आणि चव पण छान लागते.
आता दुसरी बॅचसुद्धा मी अशाच पद्धतीची वाटून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता इथं आपल्या आवडीप्रमाणे गुळाचा प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकताय. मी चाकूने बारीक करून घेतलेला आहे, गूळ कापून घेतलेला आहे थोडक्यात सांगायचं तर. आता याला एकजीव करून घ्यायचं आहे जसं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता इथं इलायचीची पूड वगैरे टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकताय. मस्त असं चिकट चिकट होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे म्हणू शकता. याच्यावर दूध आणि तूप घालून खाल्लं तर अप्रतिम लागते. पौष्टिक रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.